बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कॅन्सरचं लवकर निदान आणि उपचार सुलभरित्या उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे एक विशेष कॅन्सर निदान व्हॅन जिल्हा महिला व बाल रुग्णालय कुडाळ येथे दाखल झाले. ही व्हॅन पुढे जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांवरती जाऊन नागरिकांना तपासणी आणि निदान सेवा पुरवेल. महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेल्या या सेवेमुळे.
मी डॉक्टर भावना तेलंग, वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा महिला व बाल रुग्णालय कुडाळ. आमच्याकडे महाराष्ट्र शासनातर्फे आज कॅन्सर व्हॅन महिलांची जी तपासणी आहे, गर्भाशयाचे can cancer आहे आणि स्तनाचे कॅन्सर, तसेच आपले पुरुषांमध्ये आणि महिलांमध्ये होणारे व जे मुख मुखाशयाचे कॅ कॅ कॅन्सर आहे त्याची तपासणीसाठी महाराष्ट्र शासनाकडून एक कॅन्सर व्हॅन प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे फिरणार आहे. तर त्यांचा दौरा आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज कुडाळमध्ये आपल्या त्यांच्याकडून आपल्याकडे तपासणी झालेली आहे. आपले C S sir doctor Shripad Patil आणि तसेच माझे सहकारी डॉक्टर वालके सर यांच्या वतीने आम्ही जनतेला आवाहन केलं आहे की आज दिनांक एकतीस जुलैला आमच्याकडे जी कॅन्सरची व्हॅन महाराष्ट्र शासनाकडून आलेली आहे त्याच्या म्हणजे व्यवस्थित फायदा उचलायला पाहिजे आणि आपली आपली तपासणी करून जे काही आजार होणारे आहे त्याला आपण प्रतिबंध घालता येईल. कॅन्सर व्हॅन आहे, हे आपले पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. आज काल सावंतवाडीला झाला त्यांचा कॅम्प, आज आपलं कुडाळमध्ये आहे. त्यानंतर दोन तारखेला ओरस सिव्हिल हॉस्पिटलला आहे. त्याच्यानंतर नऊ तारखेला देवगड ग्रामीण रुग्णालयाला झालेली आहे आणि दोन आठला जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्गला आहे. सोमवारी उपजिल्हा रुग्णालय कणकवलीला आहे ती. आणि मग त्याच्यानंतर सगळे पी एस सी आपले आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र कनेडी, नांदगाव, कोंडा आणि उंबर्डे अशा ठिकाणी त्यांचा दौरा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.